Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
इंदापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सचिन खुडे यांना महापुरुषांच्या विचारांची एलर्जी. महापुरुषांच्या प्रतिमाऐवजी स्वतःच्या खुर्ची शेजारी लावला स्वामी समर्थांचा फोटो. थोर समाज सुधारक आणि महापुरुषांच्या विचारांचा समाजाला व काही शासकीय अधिकाऱ्यांना विसर पडू लागलाय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या राष्ट्रपुरुषांनी जगाला विचारांची देणगी दिली. शासकीय असो की निमशासकीय कार्यालय, तेथे महापुरुषांचे फोटो कार्यालयात लावणे बंधनकारक आहे. मात्र इंदापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सचिन खुडे यांनी चक्क कार्यालयातील सर्व महापुरुषांच्या प्रतिमा हटवल्या असून स्वतःच्या खुर्शी शेजारी स्वामी समर्थांचा फोटो लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मागील काही कालावधीमध्ये इंदापूर पंचायत समिती या ठिकाणी गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांना वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी कार्यालयात सर्व महापुरुषांच्या प्रतिमा आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा नसल्याचे निदर्शनास आणून दिले होते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा भेट देखील दिली होती. त्यानंतर विजयकुमार परीट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा स्वीकारून ती कार्यालयात लावली होती. त्याचबरोबर सर्व महापुरुषांच्या प्रतिमा या कार्यालयात होत्या. विजयकुमार परीट यांच्या बदलीनंतर सचिन खुडे यांनी या कार्यालयाचा पदभार स्वीकारला. कार्यालयाचा पदभार स्वीकारताच सचिन खुडे यांनी सर्व महापुरुषांच्या प्रतिमा हटवत चक्क स्वामी समर्थांचा फोटो आपल्या खुर्ची शेजारी लावला आहे. इंदापूर तालुक्यातील इंदापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात संविधानिक पदावर कार्यरत असलेले सचिन खुडे यांनी हा प्रताप केला आहे. संविधानाच्या अधिकारावर ज्या खुर्चीत सचिन खुडे बसले आहेत ती खुर्चीच महापुरुषांच्या विचाराची असून या खुर्चीत बसलेल्या सचिन खुडे यांना मात्र महापुरुषांच्या विचाराचा विसर पडल्याचे निदर्शनास येत आहे. स्वतःच्या कार्यालयात खुर्ची शेजारी दर्शनी भागात स्वामी समर्थांचा फोटो लावल्याचे दिसत आहे. कार्यालयात महापुरुषांचे फोटो लावण्याचा खुडे यांना विसर पडल्याचे दिसून आले. धक्कादायक म्हणजे एकाही महापुरुषाचा फोटो न लावणाऱ्या सचिन खुडे यांनी चक्क स्वामी समर्थ यांचा फोटो कार्यालयात लावला आहे. आज सकाळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यालयात जाऊन पाहणी केली असता हे उघडकीस आले. हे निंदनीय असून सचिन खुडे यांच्यावर वरिष्ठ अधिकारी योग्य ती कारवाई करतील का हेच पाहणे गरजेचे आहे. विश्व 24 न्यूज करिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.